आताची सर्वात मोठी बातमी आपण वर्धेतून पाहत आहे. VLE धारकांना गंडवणारा अद्याप फरारच, पोलिसांना देत आहे चकमा. 16 तक्रारदारांनी दिले लेखी बयान. वर्धेतील स्टॅम्प वेंडर सेवेत असल्याची चर्चा. उमाटे आणि ताकसांडेला अटक होणार का? वर्धा जिल्हा प्रशासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागातून उघड झालेल्या लाखो रुपयांच्या घोटाळा प्रकरणातील मुख्य आरोपी प्रतीक उमाटे व त्याचा दलाल शेखर ताकसांडे यांचा वर्धा पोलीस शोध घेत आहेत, परंतु ते अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेले नाही. दुसरीकडे या प्रकरणातील 16 तक्रारदारांनी पोलिसांकडे लेखी बयान नोंदविले आहे. शिवाय जिल्हा प्रशासनाकडून या घोटाळा प्रकरणाशी संबंधित असलेले सर्व कागदपत्रे देखील पोलिसांना मिळालेली आहे. हे दोन्ही आरोपी वारंवार त्यांचे ठिकाण बदलून पोलिसांना चकमा देण्यात यशस्वी ठरत आहे. या घोटाळा प्रकरणातील मुख्य आरोपी प्रतीक उमाटे आणि त्याचा दलाल शेखर ताकसांडे यांनी विविध कारणे सांगून 16 VLE धारकांकडून पैसे उकळले. या घोटाळेबाजांनी ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात 17,56,000 रुपये घेत जिल्हा प्रशासनाची आर्थिक फसवणूक केली. ही बाब अतिरिक्त जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या चौकशी समितीच्या लक्षात आल्यानं संबंधित प्रकरणात कायदेशीर फौजदारी कारवाईसाठी पोलिसांकडे वळते केले होते. संबंधित प्रकरणातील आरोपींनी वर्धा जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी देखील अर्ज दाखल केला आहे, परंतु न्यायालयातर्फे अद्यापही त्यांना कोणत्याच प्रकारचा दिलासा मिळालेला नाही. वर्धा शहरातील एक स्टॅम्प वेंडर फरार असलेले आरोपी प्रतीक उमाटे व शेखर ताकसांडे यांच्या सेवेत दिवस रात्र असल्याची जोरदार चर्चा वर्धा शहरात सुरू आहे. Jansangramnews Wardha.